नमस्कार डोंबिवलीकरांनो, मी आनंद दामोदर मोरे. आज एका भावनिक क्षणी मी आपणासमोर आलेलो आहे. मी डोंबिवली विधानसभेची निवडणूक लढवली आणि त्यात मी पराभूत झालो आहे. पराभूत झालो असलो तरी मी खचलो नाहीये आणि डोंबिवलीकरांच्या मिळणाऱ्या आशीर्वादाने आणि प्रेमाने मी आनंदितच झालेलो आहे. सर्वप्रथमतः मी त्या मतदारांचे आभार मानतो ज्यांनी मला मतदान दिलं, त्याचबरोबर ज्यांनी मला मत दिलेलं नाहीये परंतु कुठल्याही प्रकारच्या आमिषाला बळी न पडता, कुठल्याही प्रकारचा स्वार्थी विचार न करता फक्त आणि फक्त डोंबिवलीच्या कल्याणाचा आणि भल्याचा विचार करून मतदान केलं, त्या सर्व मतदारांचेही मी आभार मानतो. माझं निवडणूक लढवण्यामागचं कारण म्हणजे डोंबिवलीकरांच्या समस्यांकडे प्रशासनाचं होणारं दुर्लक्ष हेच होतं. खूप सामान्य असे प्रॉब्लेम्स डोंबिवलीकर आजही फेस करत आहेत, जसे की अपुऱ्या आरोग्य सेवा, अत्यावश्यक सेवेसाठी डोंबिवलीकरांना आजही मुंबई किंवा ठाण्याला जावं लागतं. नंतर अपुरा पाणी पुरवठा आहे, पाण्याची गुणवत्ता वरही या प्रश्नचिन्ह निर्माण होतात. स्त्रियांच्या आणि बालकांच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष केलं जातं. डोंबिवली रेल्वे स्टेशनची अवस्था खूप बिकट आहे. त्यातल्या त्यात सकाळी डोंबिवलीकरांना ट्रेनमध्ये चढण्यासाठी प्रयत्नांची खूप मोठी पराकाष्ठा करावी लागते आणि डोंबिवलीकर हा मोठ्या प्रमाणात नोकरदार वर्ग आहे. तो आपल्या उत्पन्नाच्या जवळपास दहा ते पंधरा टक्के टॅक्स सरकारला देतो. त्याच्या बदल्यात सरकार काही न करता त्यांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करते. ह्या वेळी डोंबिवलीकरांनी मतदानाला खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. जवळपास छप्पन ते सत्तावन्न टक्के मतदान डोंबिवलीत झालेलं आहे आणि रविंद्र चव्हाण यांचा खूप मोठ्या मताधिक्याने विजय झालेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि डोंबिवलीकरांनी त्यांना ही जी चौथ्यांदा डोंबिवलीचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिलेली आहे त्या संधीचं ते नक्कीच सोनं करतील अशी मी अपेक्षा बाळगतो. डोंबिवलीकरांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते प्रामाणिकपणे प्रयत्न करतील आणि पुढच्या निवडणुकीच्या अगोदर हे सर्व प्रश्न सॉल्व्ह झालेले असतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, मी जरी पराभूत झालेलो असलो तरीही हा माझ्या प्रवासाचा अंत नाहीये. माझी लढाई चालूच राहणार आहे. डोंबिवलीकरांच्या साथीने आणि सहकार्याने मी डोंबिवलीला एक आदर्श नगरी बनवण्यासाठी कायम प्रयत्नशील राहीन. डोंबिवलीकरांचे प्रेम आणि पाठिंबा हेच माझे यश आहे. धन्यवाद.